नमस्कार मित्रांनो. कसं आहे, जीवनामध्ये बऱ्याच वेळा माणूस छोट्या मोठ्या संकटातून कोलमडून पडतो, धीर सोडतो. पण असं काही करायची गरज नसते मित्रांनो, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष हा पाचवीला पोचलेलाच असतो आणि तो जो संघर्ष करल, त्याला तोंड देईल, तोच जीवनामध्ये खऱ्या अर्थाने यशस्वी होत असतो. ह्याची एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एक व्यापारी होता. तो व्यापार करत असताना त्याला बऱ्याचशा अडचणी यायच्या, संकटे यायची आणि त्या संकटाला अडचणीला कंटाळून तो एक दिवशी खचला, त्याने धीर सोडला आणि निराश उदास होऊन जंगलाच्या दिशेने गेला. तिथं जाऊन एकांतामध्ये बसला आणि बसल्यानंतर परमेश्वराला विचारू लागला की परमेश्वरा, मी आता धीर सोडला आहे, खचलो आहे, दमलो आहे, थकलो आहे, आता माझ्याच्यानं काय करायची इच्छा होत नाही, सांग मी आता ह्या परिस्थितीमध्ये योग्य आहे की अयोग्य आहे. त्यावेळी देवानं सांगितलं की एवढ्या लवकर हार मानायला तुला काहीच गरज नाही, कारण ज्यावेळी मी ह्या सृष्टीवर गवत निर्माण केलं आणि बांबू निर्माण केला, दोन्हीही एकाच वेळी निर्माण केलं आणि दोन्हीही एकाच वेळी निर्माण केल्यानंतर दोघांनाही समान पाणी, समान सूर्यप्रकाश, समान ऑक्सिजन, सगळ्या गोष्टी दोघांनाही समानच होत्या. तरी पण गवत लगेच उगवून आलं, फोफावलं, दरवर्षी वाढत राहिलं, त्यानं सगळी सृष्टी हिरवीगार केली. पण बांबूचं रोप मात्र, बांबूचं बी उगवायला मात्र 6 महिने वाट पाहिली, 1 वर्ष वाट पाहिली, 2 वर्षे वाट पाहिली, 3 वर्षे वाट पाहिली, 4 वर्षे वाट पाहिली आणि ज्यावेळी ते 5व्या वर्षी त्याचं कुठं तर मला रोपाची कुणकुटीवर दिसायला लागली आणि 5 वर्षात 5 वेळा गवताचा फेरा यायचा, उगवायचा, परत नष्ट व्हायचा, परत यायचा, परत उगवायचा. अशा प्रकारे गवताचं आयुष्य मात्र भरपूर त्यानं जगलं आणि सगळी सृष्टी त्यानं हिरवीगार केली. पण त्या बांबूचं रोप मात्र उगवायलाच 5 वर्षे लागली. तर ज्यावेळी ते 5 वर्षानं उगवलं त्यावेळी ते एवढंसं दिसत होतं, पण एक त्याच्यानंतर 6 महिन्यात बघितलं तर तोच बांबू जवळजवळ 100 फुटापेक्षा उंच गेलेला होता. तर त्याचं कारण असं होतं की ज्यावेळी गवत उगवायला सोडलं त्यावेळी त्याची मुळं लगेच तिथं पसरली, गवत मोठं झालं आणि ते बांबूचं जे रोप होतं, जे बी होतं, त्याचं रोप व्हायला, त्याचं झाड निर्माण व्हायला त्याला इतका कालावधी लागला, कारण तेवढा कालावधी त्याच्या मुळ्या खोल खोल खोलमध्ये जितकं त्यांना जाता येईल तिथंपर्यंत जायचं त्यांचं काम चालू होतं. आणि ज्यावेळी ते पूर्ण काम झालं त्यावेळी का धमाक्यात जसं आपण फटाका फोडतो त्या पद्धतीनं त्याची वाढ भराभरा चालू झाली आणि प्रगतीच्या दिशेनं त्याचं पाऊल पडायला चालू झालं. तर जो माणूस जीवनामध्ये संकट झेलतो, संघर्ष पेलतो, तो माणूससुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करून ज्यावेळेस स्थिर राहतो त्यावेळी निश्चितपणे तो जीवनामध्ये यशस्वी होतो आणि त्याच्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये तो कोलमडून पडत नाही. हाच बोध आपल्याला ह्या विचारामधून मिळतो. तर मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये बऱ्याच वेळा अडचणी असतात, संकट असतात, त्या अनेक गोष्टींचा त्रास असतो आपल्याला आणि त्याच्यामुळं वाटतं आपल्याला की बाबा कुठवर आपण संघर्ष करायचा, कुठवर वेदना सोसायच्या, कुठवर दुःख सोसायचं, नको हे जीवन. पण असं नसतं मित्रांनो. ज्या परमेश्वरानं चोच दिली आहे, चाऱ्याचा प्रश्न पण त्यानं सोडवलेला आहे. त्याच्यामुळं फार काळजी न करता आपलं कर्तव्य करत राहायचं आणि जसा परमेश्वराची इच्छा असेल त्याप्रमाणे आपल्याला त्याचं फळ हे निश्चितपणे मिळत असतं. तर कधीही जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीला हारू नका, लढायचं सोडू नका, कार्य करत राहा. निश्चितपणे तुम्ही जसा विचार करता त्याप्रमाणे तुमचा दिवस निश्चितपणे येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.